सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या कादंबरीच्या अभिवाचनाचा आज 29वा भाग. बिदाई आणि चितोडला प्रस्थान या 13व्या प्रकरणाची आज आपण सुरुवात करतो आहोत. मीरेच्या विवाहाचा मंगल सोहळा मोठ्या धामधुमीत पार पडला. आपल्या लाडक्या राजकुमारीच्या विवाहास अनेक दिवसांपासून सजलेली मेडता नगरी आता शांत झाली. सोहळ्यादरम्यान नगरजन जेवढे आनंदित आणि उत्साहित झाले होते तेवढेच आता ते निशब्द उदास झाले. त्यांची लाडकी राजकुमारी आता सासरच्या प्रवासाला प्रस्थान करणार होती. लवकरच हे नगर सुन सुन भासणार होतं. अखेर तो दिवसही येऊन ठेपला. विवाहास उपस्थित देशोदेशींचे राजे, महाराजे, मंत्रीगण आणि इतर अतिथी राजे बिरमदेवांचा निरोप घेऊन आपापल्या मायदेशी परतले. राणा संग्रामसिंहांनी नववधूसह मेवाडला प्रस्थान करण्याचा निरोप राजे बिरमदेवांना दिला. सारे प्रस्थानाच्या तयारीस लागले. पालख्या, मेणे, रथ सज्ज झाले. मीरेसाठी मेणा सजवला जात होता. सोबत तिला आंदण म्हणून तिच्या माहेराकडून अनेक वस्त्र, आभूषणं, घोडे, हत्ती, उपहार आदी सामग्री दिली जाणार होती. निरोपाची घटका आली तसा मेडत्याचा राजमहाल उदासवाणा भासू लागला. मेवाड प्रस्थानची सगळी तयारी उरकून राजे बिरमदेवांचा निरोप घेण्यासाठी राजकुमार भोजराज हे पिता राणा संग्रामसिंहांसह महालात आले. राजे बिरमदेवांनी त्यांचं स्वागत केलं. दोघांची गळाभेट झाली. दोघं आसनस्थ होताच बिरमदेव म्हणाले, राणाजी, विवाह सोहळा आमच्या मेडत्याच्या रीतीनुसार संपन्न झाला. आमच्या परीनं आम्ही सारी व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला होता, तरीसुद्धा त्यात काही चूक झाली असल्यास क्षमा करावी. छे छे राणासा, उलटपक्षी इतक्या कमी अवधीतही आपण केलेल्या उत्तम चोख व्यवस्थेने आम्हीच चकितच झालो आहोत. सोहळा अतिशय दिमाखदार झाला. सारेच अतिथी अगदी आनंदात आहेत. त्यानिमित्ताने राजपुतान्यातील दोन प्रमुख राजघराणी एकत्र आली. <clears throat> हे प्रेम असंच वृद्धिंगत होत राहील. मात्र आपला पाहुणचार कितीही उपभोगावासा वाटला तरी राज्याची अनेक कार्य खोळंबलेली आहेत. त्यामुळे आम्हास निरोप देऊन नववधूसह चितौडला प्रस्थान करण्याची अनुमती द्यावी. मीरा आजपासून माझीच पुत्री आहे, त्यामुळे तिची चिंता करू नये. मेवाडमध्ये आम्ही तिला अगदी फुलासारखी जपू. राणा, मीरेचे पिता स्वतःच तिला इथे घेऊन येत आहेत, तोवर आपण क्षणिक फलाहार करावा. मंद स्वरात बिरमदेव उत्तरले.
इकडे मीरेच्या कक्षात राणीसा आणि ललिता तिचा शृंगार करून राजपूत प्रथेनुसार तिच्या बिदाईची तयारी करण्यात गर्क होत्या. तिच्या कक्षात साऱ्या सख्या गोळा झाल्या होत्या. कुणी समजुतीच्या चार गोष्टी तिला सांगत होत्या, तर कुणी आपले अनुभव. राणीसांचं अंतःकरण भरून आलं होतं. मात्र स्वतःला सावरून त्या मीरेला सूचना करीत होत्या. मीरा शांतपणे ऐकत होती. तेवढ्यात राणांकडून निरोप आला. मीरेने राणीसांना नमस्कार केला. त्यांचे नेत्र डबडबून आले होते. त्यांच्या डोळ्यासमोर तिचं बालपण उभं राहिलं होतं. तिच्या अनेक बाललीला, राजपरिवारास चिंतेत टाकणारे तिचे हट्ट, दिव्यत्वाची अनुभूती देणारं तिचं भजन, पैंजणांचा मधुर नाद करणारं तिचं नृत्य, महालात अनेक पंडितांशी तिने केलेले वाद विवाद, या सगळ्या आठवणी ती इथेच ठेवून जाणार होती. हे सारं काही पोरकं होणार होतं. लाडो, भरल्या नेत्रांनी त्या म्हणाल्या, तुझी माता होऊ शकले नाही, पण त्या देवाघरी गेल्यानंतर मातेसमान तुझा सांभाळ मी केला. तुझे सारे हट्ट पुरवता पुरवता तू कधी मोठी झालीस ते कळलंच नाही. आज माझी ही राजकन्या मेवाडची महाराणी होण्यास सासरी निघाली आहे, तेव्हा तिला हसत हसत निरोप द्यायला हवा. आपल्या राजपूत धर्मात एकदा स्त्रीचा विवाह झाला की तिच्यासाठी तिचं माहेर संपलं. आता तुझं सासर आणि तिकडचा राजपरिवार तुझं सर्वस्व समज. तिकडच्या वडीलधाऱ्यांचा आदर कर. मेडत्याचं नाव मलिन होईल असं कोणतंही कृत्य करू नकोस. तशी माझी लाडो सद्गुणी आहेच. तिला जास्त काही सांगायची गरज नाही. तुझ्या हातून उत्तम पतिसेवा घडू दे. तुझ्यामुळे तुझ्या सासरचा मान सन्मान वृद्धिंगत होवो, हाच आशीर्वाद तुला देते. तिचं मुखकमल प्रेमाने उचलत तिच्याकडे एकदा डोळे भरून पाहत त्यांनी मीरेला आलिंगन दिलं. ललितेकडे पाहून त्या म्हणाल्या, तू सखी आहेस तिची. अगदी बालपणापासून लाडोच तू ओळखत आहेस, म्हणूनच तुला लाडोसोबत तिच्या सासरी पाठवत आहे. तिची फुलाप्रमाणे काळजी घे. तिचं काही चुकलं माकलं तर तिला समजावून सांगत जा. सावलीसारखी सदैव तिच्या सोबत राहा. आता तिकडे तुझ्याशिवाय तिला कुणाचाही आधार नाही, असं म्हणून तिने दोघींचं औक्षण केलं.
मग मीरेस घेऊन त्या राजे बिरमदेवांच्या कक्षात आल्या. मीरेचे पिता कुंवर रतनसिंह तिथेच उपस्थित होते. पिता म्हणून कितीही मोठा शूर योद्धा असला, शत्रूस आपल्या तलवारीने धूळ चारीत असला तरी देखील आपल्या सासरी जाणाऱ्या कन्येस निरोप देताना तो नियतीपुढे हार मानतो. जणू तो आपलं सर्वस्व हरवून बसतो. मीरेने पित्याला वाकून वंदन केलं तसे त्यांना अश्रू अनावर झाले. त्यांचा कंठ दाटून आला. कुडकीच्या नगरात भजन म्हणत नृत्य करणारी लहानगी मीरा, अनेक प्रश्न विचारून भंडावून सोडणारी त्यांची मीरा. आठवणींचे अनेक पट त्यांच्या समोर उभे राहिले. सुखी रहा, गोविंद तुझं भलं करो, तुला सद्बुद्धी होवो, सासरचे लोक तुझं कोड कौतुक करोत. कंपित स्वरात ते फक्त इतकंच बोलू शकले. मीरेच्या मस्तकी हात ठेवला आणि ते पाठमोरे होऊन अश्रू लपवीत आपल्या कक्षाकडे निघून गेले. मीरा मूकपणे नुसतीच डोळे भरून पाहत राहिली. भगवंत जन्म देतानाच अनेक नात्यांची गुंफण घालतो. मग त्या गुंतलेल्या नात्यांमध्ये प्रेम, मिलन, विरह अशा अनेक भावभावनांची रूपं दाखवतो. त्यातून तो काय साधत असतो की त्यातील फोलपणाची जाणीव करून देऊन तो त्यामागे दडलेल्या निराकार स्वतत्वाचा शोध घेण्यास सांगत असेल. मनास अनेक विचारांच्या ढगांनी व्यापलं होतं. तेवढ्यात उदाबाई समोर आल्या. डोळे मोठे करीत त्या मीरेस म्हणाल्या, झाली का तयारी? आम्ही ऐकलंय की तुमचा स्वभाव फारच हट्टी आहे म्हणे. त्यामुळे आपणास जे जे हवे ते आत्ताच सोबत घ्या. उगाच तिकडे तुमचे नवे नवे हट्ट पुरवण्यात आमची धावपळ व्हायला नको. त्या पुढे काही बोलणार तेवढ्यात समोरून स्वतः राजे बिरमदेव, राणा संग्रामसिंह आणि राजकुमार असा लवाजमा तिथे आला. त्यांनी पुढे होऊन मीरेचा घुंगट अजून खाली ओढला. दुरूनच राणा संग्रामसिंह राजकुमारांच्या खांद्यावर हात ठेवत मीरेस म्हणाले, चला सुनबाई, झाली ना तयारी मेवाडला जाण्याची? मीरेकडून काही उत्तर येण्याआधीच राजे बिरमदेवांकडे पाहत म्हणाले, राणासा, आपण आमच्या सुनेची काही चिंता करू नका. स्वर्गीय राजे दुदाजी साक्ष आहेत. माझ्या कन्येप्रमाणे मी तिची काळजी घेईन. माझा पुत्र भोज सर्वतोपरी आपल्या पत्नीची आणि मेवाडच्या भावी महाराणीची सुखदुःखात सदैव साथ देईल. तेव्हा आपण निश्चिंत होऊन निरोप द्यावा.
सगळ्यांचा निरोप घेऊन रथ सज्ज झाले. राणीसांसोबत महालातील राजस्त्रिया, मीरेच्या सख्या, दास दासी मीरेस निरोप देत तिच्या मेण्यापर्यंत आल्या. जवळ तिचा प्रेमळ बंधू जयमल अश्रू आवरत उभा होता. मोठ्या समजुतीने तिने त्याला शांत केलं. तिला सीमेपर्यंत निरोप देण्यासाठी मग तो आपल्या अश्वावर आरूढ झाला. पदरा आडून मीरेने एकदा सभोवार आपल्या महालास डोळे भरून पाहिलं. दूरवर पिता कुंवर रतनसिंह नेत्र पुसत तिला न्याहाळत होते. राणीसा हुंदके देत होत्या. मीरेने पुन्हा एकदा आपल्या सख्यांचा निरोप घेतला आणि आपल्या मेण्यात जाऊन बसली. तिच्यासोबत तिची सखी ललिता बसली. ललितेने सोबत घेतलेली कान्हाची मूर्ती मेण्याच्या समोरील बाजूस विराजमान झाली. भोई मेणा उचलून निघाले. निरोप घेऊन राणा संग्रामसिंह आणि राजकुमार भोजरथात स्वार झाले. मीरेचा मेणा नगरातून निघाला तसे सारे नगरजन रस्त्याच्या दुतर्फा उभे होऊन तिला निरोप देत होते. अनेक नगरजन आपल्या लाडक्या राजकुमारीस निरोप देण्यासाठी नगराच्या सीमेपर्यंत सोबत चालत होते. अखेरीस हा लवाजमा नगराच्या सीमेवर आला. मीरा ललितेसह मेण्यातून खाली उतरली. बंधू जयमलसह नगरसीमेपर्यंत सोबत आलेल्या अनेकांचा तिने साश्रू नयनांनी निरोप घेतला. मेडता नगरीची सीमा ओलांडून मेणा मेवाडच्या दिशेने पुढे मार्गक्रमण करू लागला. मीरा सासरी निघाली होती. काही नाती तुटली होती, काही नव्याने जुळली होती. मात्र ज्याच्याशी भावरूपाने जन्मोजन्मीच्या गाठी बांधल्या आहेत तो या क्षणी देखील तिच्याच सोबत होता. त्याच्या प्रेमावर विसंबूनच ती हे दिव्य करीत होती. जीवनातील एका नव्या पर्वाचा ती आरंभ करत होती. श्रोते हो, मीराच्या आयुष्यातलं एक नवीन पर्व सुरू झालं. तिचा एक नवा प्रवास सुरू झाला. हळूहळू हा प्रवास आपल्याला देखील उलगडत जाईलच. तुर्तास इथे थांबू आणि पुढील भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.